काय वाटतंय सर?
असलं तरी मतदानच करायचं, काय असं.
का करायचं?
शंका आहे आम्हाला.
कशाची?
मतदान इतकं लीड विरोध पक्षांना कसं गेलं या गावात ते बघायचंय.
बर, त्यासाठी मतदान कर.
जानकर साहेब आलं, निवडून विजय झाला, पण आम्हाला त्याबद्दल कुठं आमचं मतदान इतकं लीड गेलं, ती का लीड आलं नाही.
पण पोल नाहीये.
नाही करून दिलं तरी करणार, ठाम निर्णय आमचा.
ते काय सांगताय?
मतदान करणारच आहे.
हम्म. का पण?
आमचं मत कुठं गेलंय ते आम्ही तपासतोय ना. मत आमचं काय दुसरं आहे?
हम्म.
त्याला का जत्रा असली तर एवढ्या पोलीस येत नाही ना. आता पोलिसाच्या दबावानं माणसं काय बाहेर बरं राहिले ते.
माहितीच आहे.
करायचंच आहे.
आणि पोलिसांनी नाही करून दिलं तर?
क- का का बरं मग आमचा हा काय मताचा, पोलिसाला काय करायचं आहे आम्हाला?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.